नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपतीची विसर्जन संपूर्ण विधी पूजा बघून घेणार आहोत किंवा ऐकणार आहोत. ही पूजा कशी करायची आहे, कोणत्या काळामध्ये करायची आहे, आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गणपती विसर्जन हा सातव्या दिवशी, सहाव्या दिवशी केला जातो. विशेष करून सातव्या दिवशी, नवव्या दिवशी आणि अनंत चतुर्थी दिवशी केला जातो. गणपती विसर्जन पूजा करण्यासाठी कमीत कमी वीस मिनिटे लागतात. विसर्जन पूजा सुरू करण्यापूर्वी साहित्य पूजास्थानी आणून ठेवावे. विधी: पूजा करण्यापूर्वी आंघोळ करणे, नवीन कपडे घाल घालावेत, धुतलेले कपडे तरी परिधान करावेत, नवीन कपडे असतील तर अतिउत्तम. नंतर कपाळावरती टिळा लावून आसनावरती बसून पूजा करावी. आपले तोंड उत्तर दिशेला हवे आणि अशा पद्धतीने पूजा करावी. पूजेचे साहित्य पुढीलप्रमाणे आहे. पूजेच्या विधीमध्ये वस्तू आपल्याला लगत ठेवाव्यात. हात धुण्यासाठी किंवा मूर्ती पुसण्यासाठी दोन वेगवेगळे कपडे जवळ ठेवावेत. पूजेसाठी शुद्ध पाणी एका तांब्याच्या तांब्यामध्ये ठेवायचे आहे. पण पूजासाठी प्रारंभ करणार आहे. पूजासाठी दिलेली क्रिया वाचून आपण अनुसरणे करायचे आहे. प्रत्येक क्रियामध्ये माहिती व सूचना दिलेल्या आहेत. आपण सर्वात प्रथम दीप प्रज्वलित करायचे आहे. दिव्यामध्ये तुपाचा दिवा आपण लावायचा आहे. त्यामध्ये वात घालायची आहे. दिवा लावल्यानंतर हात आपण लावून नंतर दिवाला तांदूळ फूल आपण अर्पण करायचे आहे. आसनासाठी अंथरूण ठेवून मूर्तीच्या उजव्या बाजूला आपण दीप प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर आपण फुलाच्या पाकळ्या घेऊन आपण मंत्र म्हणायचे आहेत. हे दीपदेवा, आपण मला नेहमी मंगल कार्यासाठी प्रसन्न ठेव आणि घरामध्ये चांगली उत्तम प्रगती होऊ दे, त्यासाठी तुमचे आशीर्वाद प्राप्त असू देत. पूजा चालू असेपर्यंत आपण शांत स्थिर प्रज्वलित राहावे. मनामध्ये कोणतेही वाईट विचार येऊन देऊ नयेत. हातातील पाकळ्या आपण दिवाजवळ ठेवायच्या आहेत. नंतर आपण या मंत्राचा उच्चार करायचा आहे आणि आपण मंत्र म्हटल्यानंतर हातावरून पाणी सोडायचे आहे. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः स्वाहा, ओम ऋषिकेशाय नमः स्वाहा. नंतर हातावरून तामणामध्ये पाणी सोडायचे आहे. चित्रकरण पूजेसाठी आपण मंत्र म्हणून उजव्या हातावरती अमानिका बोटाजवळ आपण अंगाच्या ज्या बाजूला साहित्य ठेवले आहे तेथे पाणी शिंपडायचे आहे. नंतर भगवान श्री पुंडरीकाक्षाचे नामोच्चार करायचे आहेत. पवित्र किंवा अपवित्र कोणत्याही अवस्थेत असणारा माणूस अंतःकरणाने पवित्र प्राप्त होऊ शकतो. म्हणून भगवान पुंडरीक्षा मला पवित्र प्रदान कर म्हणून प्रार्थना करायची आहे. तर श्री गणेशाचे आपण ध्यान करायचे आहे. ध्यान मंत्र प्राण प्रतिष्ठापन म्हणायचे आहे. सृष्टीच्या सुरुवातीच्या आपण या काळामध्ये प्रकट झालेल्या आजच्या जगाचे गणपतीचे चार भुजाकारी आहेत. गजवदन असल्यामुळे त्यांचे दोन्ही कान सुपासारखे आहेत. त्यांना केवळ एक दंत आहे, तो लंबोदर असून त्यांचा रंग लाल आहे. त्यांना लाल रंगाचे वस्त्र आपण धारण करायचे आहे. चंदन आणि फुले प्रिय असल्यामुळे फुले देखील आपण अर्पण करायचे आहेत. त्यानंतर चार हातापैकी एका हातामध्ये पाश, दुसऱ्या हातामध्ये अंकुश, तिसऱ्या हातामध्ये वरद मुद्रा आणि चौथ्या हातामध्ये अभयमुद्रेबरोबर मोदक धारण केलेले आहे. याचे वाहन उंदीर आहे. जो कोणी गणपतीची नेहमी पूजा करतो त्याला म्हणजेच त्या व्यक्तीला योगगती प्राप्त होते. नारायण तुला मी प्रणाम करत आहे, माझा नमस्कार तुमच्यापर्यंत पोहोचू दे म्हणून प्रार्थना करायची आहे. तर आपण स्नान पंचामृत विधी करायचे आहेत. पहिल्यांदा पाण्यामध्ये पंचामृताने आपण शुद्ध मनाने शुद्ध पाण्याने स्नान घालायचे आहे. याला क्रमशः स्नानियन समर्पयामी, पंचा पंचामृत समर्पयामी, याला शुद्धोदक स्नान असे म्हणतात. आपण मंत्र स्नान समर्पण शुद्ध पाण्याने स्नान, हे देवा सर्व पापांचे नाश करणारे आणि शुभ प्रतीक म्हणून गंगाजलाने मी तुला स्नान घालीत आहे, तू त्यांचा स्वीकार कर म्हणून गणपतीला आपण सांगायचे आहे. नंतर पंचामृताने पंचामृतापासून स्नान करून हे प्रभू दूध, दही, तूप, मध आणि केळ साखरेयुक्त पंचामृताने मी आंघोळ घालत आहे, तुम्ही यांचा स्वीकार करा त्यांना वंदन करायचे आहे. आपण पाण्याने स्नान घालायचे आहे. हे प्रभू या शुद्ध पाण्याने रूपात गंगा, यमुना, सरस्वती, नर्मदा, गो गोदावरी, सिंधू, कावेरी यांच्या समाविष्ट स्नानातून मी तुम्हाला जलग्रहण करत आहे. ओम सिद्धिबुद्धिसहित महागणपतीला नमस्कार करून आपण स्नान समर्पित करायचे आहे. नंतर वस्त्र आणि उपवस्त्र असे दोन वस्त्र आपण अर्पित कर करायचे आहेत. मंत्र ऊन वारा पाऊस रक्षण करणारे हे देवा, हे वस्त्र मी तुम्हाला सेवेमध्ये अर्पण करत आहोत. कृपया तुम्ही यांचे स्वीकार करा आणि मला सुख समृद्धी लाभू दे म्हणून प्रार्थना करायची आहे. हे प्रभू, विविध प्रकारची विचित्र नक्षीकामे सुशोभित असल्यामुळे हे वस्त्र तुला अर्पण करत आहे. कृपया तू त्याचा स्वीकार कर आणि मला सुखशांती लाभू दे. महागणपतीला नमस्कार करून वस्त्र अर्पण करायचे आहे. गंध, सेंदूर, दुर्वा, फुले आणि कमळ यांचा वापर आपण पूजेमध्ये करायचा आहे. हे देवा, सुखदायक, सुंदर आणि सौभाग्यप्रमाणे लाल असणारे हा सिंदूर शुभ्र आणि इच्छित प्राप्तीसाठी वापरायचा आहे. तुमच्या सेवेमध्ये तो सादर करत आहे, तुम्ही याचा स्वीकार करावा. दुर्वा अर्पण कराव्यात. हे प्रभू, जाई जुईच्या सुगंधित फुले आणि यांच्या माळा तुझ्यासाठी, तुमच्या पूजनासाठी आम्ही आणल्या आहेत. तुम्ही याचा स्वीकार करावा. आणि ओम सिद्धिबुद्धीसह गण महागणपती तुला नमस्कार वंदितो म्हणून मंत्र म्हणायचा आहे. गंध, फुले आणि फुलमाळा, सेंदूर, विविध सुगंध, अंजीर, दुर्वा, गुलाल यांच्या अर्पण करायचे आहे. सुगंधित धूप आपण लावायचे आहे. अगरबत्ती लावून देवापुढे ओवाळायचे आहे. नंतर उत्तम गंधयुक्त वनस्पती रसापासून तयार केलेले धूप आपण प्रभूंना सेवेमध्ये समर्पित करणार आहोत. तुम्ही यांचा स्वीकार करा. आणि नंतर आपण मंत्र देखील म्हणायचा आहे. ओम सिद्धी बुद्धिसहित महागणपतीला नमस्कार करून समर्पित करायचे आहे आणि मंत्र बोलून धूप आपण सगळीकडे पसरवायचा आहे. ओम गण गणपते नमहा या मंत्राचा देखील आपण मंत्र हा म्हणायचा आहे. नंतर दीपदर्शन घ्यायचे आहे. या काळामध्ये आपण दिवा लावला जातो. दिवा लावल्यानंतर हात धुवून मंत्र म्हणावा. मंत्र, हे देवा, कापसाच्या वातीपासून दीप प्रज्वलित तुमच्या सेवेमध्ये मी अर्पण करत आहोत. तो त्रिलोक्याचा अंधकार दूर करणार आहे. हे दीपक ज्योतिमय देवा, हे माझ्या परमात्मा स्वरूप गणपती देवा, मी तुला हा दिवा दीपक अर्पण करत आहे. हे नाथा, तू मला नरक यातनातून वाचव, माझ्यापास झालेल्या पापांची मला क्षमा कर म्हणून आपण प्रार्थना करायची आहे. माझ्या तोंडातून काही अपशब्द कुणाविषयी गेले असेल तर तुम्ही मला क्षमा द्यावी म्हणून प्रार्थना करायची आहे. ओम सिद्धी बुद्धिसही महागणपतीला नमस्कार करून दीप प्रज्वलित करून वरील मंत्र आपण म्हणायचा आहे. गणपतीच्या दिशेने हा प्रचलित करावा. नंतर हात धुवून घ्यायचा आहे. आपण नैवेद्यामध्ये गणपतीला मोदक सर्वात जास्त आवडतात म्हणून मोदकाचा नैवेद्य, मिठाई, फळ, केळ, सफरचंद, चिक्कू अर्पण करायचे आहेत. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी आपण दोन्ही हात जोडून प्रार्थना करा की या नैवेद्याचा अमृत म्हणून तुम्ही सेवन करा. यानंतर मंत्र देखील आपण म्हणायचं आहे. हे देवा, श्रीखंड, दूध, दही, तूप यांनी तयार केलेले खाद्यपदार्थ नैवेद्यामध्ये स्वरूपात आम्ही अर्पण करत आहे, तुम्ही याचा स्वीकार करावा. हे देवा, नैवेद्य ग्रहण करा. तुमच्याप्रती माझी निष्ठा, मनामध्ये भक्ती सार्थक अशीच राहू दे म्हणून आपण प्रार्थना करायची आहे. मला या घरामध्ये वास्तूमध्ये सुखशांती लाभू दे म्हणून मंत्र देखील आपण म्हणायचा आहे. तो मंत्र अशा प्रकारे आहे. ओम प्राणायम स्वाहा, ओम अपामाय स्वाहा, ओम सोमाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम व्यासनाय स्वाहा. हे मंत्र म्हटल्यानंतर आपण नैवेद्य दाखवून आपण नमस्कार देखील करायचा आहे. नंतर पुन्हा हातावरून आपण पाणी खाली सोडायचे आहे. दक्षिणा, नारळ, श्रीफळ आपण घ्यायचे आहे आणि गणपतीच्या चरणी अर्पण करायचे आहे. हे देवा, हे श्रीफळ मी तुझ्या समक्ष अर्पण केले आहे. तुझ्या आशीर्वादाने मला आयुष्यभर सुख, समृद्धी, यश लाभू दे. ओम सिद्धिबुद्धीसह महागणपतीला नमस्कार करून श्रीफळ श्रीफळ दक्षिणा अर्पण करायचे आहेत. महाआरती कापराच्या एका आणि तीन वड्या प्रचलित करून आरती केली जाते. आणि ओम सिद्धिबुद्धीसह महागणपतीच्या चरणी निरंजन आपण अर्पण करून हात जोडून प्रणाम करायचा आहे. आरती झाल्यानंतर आपण हात धुवून घ्यायचे आहे. पुष्पांजली विधी, हातामध्ये फुले आपण अक्षदा पाकळ्या घ्यायच्या आहेत. मंत्र बोलून आपण देवाच्या चरणी आपण पुष्पांजल अक्षदा व्हायचे आहेत. ओम सिद्धिबुद्धीसहित महागणपतीला नमस्कार करून मंत्र पुष्पांजली अर्पण करावी आणि प्रदक्षिणा घालावी. हे लक्षात ठेवा, मंत्र मनुष्याने केलेले सर्व पापे प्रदक्षिणा करताना नष्ट पावली जातात. म्हणून आपण हा मंत्र देखील म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमहा. ओम सिद्धिबुद्धीसहित महागणपतीला नमस्कार करून प्रदक्षिणा घालावी. आपण नंतर क्षमा प्रार्थना मागितली पाहिजे की माझ्या हातून काही चूक झाली असेल किंवा माझ्या हातून स्तुती झाली नसेल किंवा मी आळस केला असेल तर मला तुम्ही क्षमा करावी म्हणून प्रार्थना करावी आणि गणपतीला हात जोडून क्षमा याचना मागावी. मी केलेल्या पूजेचे फळ मला प्राप्त होऊ दे, माझ्यावरती तुमचा आशीर्वाद कायम राहू दे, तुम्ही माझ्यावरती प्रसन्न राहशील मी अपेक्षा करतो म्हणून हात जोडून नमस्कार करावा. प्रणाम आणि पूजा समर्पण. पूजेच्या शेवटी साष्टांग नमस्कार केला पाहिजे. म्हणून आपण पूजा ईश्वराला समर्पित करणे हे अनिवार्य आहे. आणि प्रथम आपण साष्टांग नमस्कार करावा, त्यानंतर हातावरून पाणी घेऊन मंत्र देखील म्हणायचे आहे. पाणी पात्रामध्ये सोडायचे आहे. या पूजेमुळे सिद्धिबुद्धीसह महागणपती संतुष्ट होऊन आपल्याला पूजेचे सर्व लाभ मिळतील. या पूजेवर त्यांचा अधिकार आहे, माझा नाही, असे गणपतीला सांगावे. आणि विसर्जनाच्या वेळी हातामध्ये फूल अक्षदा घेऊन खालील मंत्र, सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही मला सर्व स्थानी म्हणजे आहात. ब्रह्मा विष्णू महा महादेव इत्यादी देवांचा वास या ठिकाणी पुन्हा होत आहे. मी प्रस्थान करत आहात. मी या पूजेमध्ये ज्या देवांची नावे घेतली आहेत त्यांना पुन्हा पुन्हा मी आव्हान केले आहे. कल्याणासाठी तुम्ही अक्षदा फुले यांची मूर्तीवरती व्हायचे आहेत आणि खालीलप्रमाणे आपण मंत्र देखील म्हणायचा आहे. मंत्र आपण म्हणायचा आहे ओम शांती ओम शांती ओम शांती असा हा मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणावा आणि नंतर मूर्ती हलवायची आहे. मूर्ती आपण घेऊन जाताना मूर्तीचे तोंड पुढे हवे आणि आपण अशा पद्धतीने ही विधी करायची आहे. मित्रांनो, ही विधी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पद्धतीने गणपती विसर्जन करता येईल. त्याचबरोबर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.